समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे संगीत साधना ग्रुपच्या वतीनं 2 दिवसांचा सुंदर असा संगीत सोहळा पार पडला. या निसर्गाच्या सानिध्यात निरभ्र आकाशाखाली संध्याकाळी गाणे म्हणायचं आणि गाणी ऐकायची इच्छा संगीत साधना ग्रुपनं पूर्ण केल्यामुळे तीव्र उन्हाळ्याच्या दिवसात अनेकांच्या मनाला प्रसन्नता लाभली आहे. पहिल्या दिवशी कुमारी मधुरा शहा श्री आलम नवाज काझी यांच्या प्रथम वंदितो गणराया या भक्तिगीतानं प्रारंभ झाला. त्यानंतर फुलले रे क्षण माझे, केतकीच्या बणी तिथे, जो तुमको हो पसंत वही तुमसे मिलकर ना जाने, वारा गाई गाणे, रिमझिम रिमझिम, श्याम तेरी बन्सी, चांदणे शिंपित जाशी, पर्दा है पर्दा, ख्वाब हो तुम, जय जय शिवशंकर, माय नेम is, रेशमाच्या रेघांनी, चोरीचा मामला, दिल है छोटासा, ओ साथी रे, दिल का आलम, आके तेरी बाहों में, हे अपना दिल तो आवारा, याद आ रहा है तेरा प्यार, मी तर होईन चांदणी, जवा नवीन पोपटहा ही एकापेक्षा एक सुंदर गीते सादर झाली. दुसऱ्या दिवशी आधी गणाला रणी आणला ने शुभारंभ करण्यात आला. या दिवशी सुरनिरागस हो कौसल्येचा राम, मायेनी माये, दिल दिवाना, ए रेशमी जुल्फे, खिलते हे गुल यहाँ सजनी ग, भुललो मी, अनिल कल्पना, अखियों के झरोके से शीतल शिंदे, ग साजने, डॉक्टर नांगरे, अखियों से उतरी है ढल गया दिन, ईश्वर सत्य है, अजुना आये बालमा, मेरे यार शब्बा खेर, ओ मेरे जोहर जुबी, लख्ख पडला प्रकाश, आम्ही ठाकर, झिनी झियल वाजे, अय्यो रामा, उनसे मिली नजर, हृदयात वाजे समथिंग, जय जय महाराष्ट्र माझा आदी बहारदार गीतांचं सादरीकरण झालं. काही गाण्यांना उत्तम प्रतिसाद मिळाला तर काही वेळा गायकांसह उपस्थितांनी चांगलाच ठेका धरला. निवेदन पहिल्या दिवशी ॲडव्होकेट अनिल गोडसे, शीतल शिंदे, दुसऱ्या दिवशी डॉक्टर आशा नांगरे, डॉक्टर चंद्रशेखर नांगरे यांनी निवेदन केलंय. या कार्यक्रमात समाजातील वकील, डॉक्टर, काही नगरसेवक, शिक्षक, प्राध्यापक, प्रशासन आणि न्याय विभागातील आजी माजी कर्मचारी तसेच प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी कार्यक्रमात सहभागी होऊन 2 दिवस मनसोक्त आनंद लुटला.
सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर सत्यं शिवं सुन्दरम्.
हो गई शाम, जाने दो, जाना है.
अभी अभी तो आई हो, अभी अभी जाना है.
ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो, जाना है.
अभी अभी तो आई हो, अभी अभी जाना है.
ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो, जाना है.
नावाची कंच नावाची पुण्य राज्याची तू घराणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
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 तुळ तुळ घुंगराच्या
तालावर झाली दंग, तालावर झाली दंग.
शालू बुटे.
अखियों के झरोखों से मैंने देखा जो सांवरे, अखियों के झरोखों से मैंने देखा जो सांवरे, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए. बंद करके झरोखों को जरा बैठी जो सोचने, बंद करके झरोखों को.
ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे सभी, इन्हें देख कर जी रहे सभी. ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें,
इन्हें देख कर जी रहे सभी.
हो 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 हो, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे. एक चेहरे ने बहुत, एक चेहरे ने बहुत प्यार से देखा मुझे. दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे. एक चेहरे ने बहुत, एक चेहरे ने बहुत प्यार से देखा मुझे. दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे.
असा नको घेऊ विळख्यात सजना असा, बघ त्यात झाड येली भर दिवसा.
डोंगराची मैना कशी एकांताला भ्याली, डोंगराची मैना कशी एकांताला भ्याली, कळी ही गुलाबी सुगंधात न्हाली, कळी ही गुलाबी सुगंधात न्हाली.
हो लाज मला आली बाई, लाज मला आली, लाज मला आली बाई, लाज मला आली.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.